हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. पंचवीस जुलैपासून पवित्र श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि या श्रावण महिन्यातील पहिलाच सोमवार हा अठ्ठावीस जुलैला आलेला आहे. श्रावण हा महिना अतिशय पवित्र असून या महिन्यात येणाऱ्या श्रावण सोमवार हा अतिशय धार्मिकदृष्ट्या महत्त्वाचा मानला जातो. श्रावण महिना भगवान शिवशंकरांना समर्पित असतो आणि सोमवार हा त्यांचा अत्यंत प्रिय असा दिवस मानला जातो. त्यामुळे या महिन्यात सोमवाराचे व्रत करणं, शंकराची पूजा करणं, उपवास करणं आणि मंत्राचा जप करणे, शिवाचे नामस्मरण करणे याला विशेष महत्त्व दिलं जाते. हिंदू धर्मशास्त्रानुसार श्रावण सोमवाराचे व्रत केल्याने भक्तांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. तसेच या व्रताने सुख, समृद्धी आणि आरोग्य देखील प्राप्त होते. ज्या मुलींना किंवा मुलांना विवाह संबंधित अडचणी येत असतील तर त्यांनी सुद्धा श्रावण सोमवाराचं व्रत करून शंकराची पूजा करावी. धार्मिक दृष्टीने श्रावण महिन्यातील पहिल्या सोमवाराला विशेष महत्त्व असून या दिवशी काही उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. पहिल्या श्रावण सोमवारी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण शिवपुराणातील एकवीस तांदळाचा हा अत्यंत प्रभावी उपाय आवर्जून करा. हा उपाय केल्याने सर्व कामात यश मिळेल, तुमची सर्व अडकलेली कामं पूर्ण होतील, घरातील दारिद्र्य, कर्ज, जीवनातील शत्रू, अडचणी नष्ट होऊन कुटुंबाची भरभरून प्रगती होईल, घरात चोहोबाजूने पैसा येऊ लागेल, तुम्ही धनवान बनाल. तर असा हा एकवीस तांदळाचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्याला पहिल्या श्रावण सोमवारी करायचा आहे. या सोमवारी तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा एकवीस तांदळाचा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्हाला शक्य असेल तर मंदिरामध्ये जाऊन करायचा आहे. ज्यांना मंदिरामध्ये करणं शक्य नाही त्यांनी घरच्या घरी हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. श्रावण महिन्यामध्ये वेगवेगळ्या धान्याने शंकरांची पूजा करण्याची परंपरा आहे आणि त्याला शिवामूठ असं म्हटलं जातं. तर श्रावणातील पहिल्या सोमवारी शिवामूठ हे तांदूळ असणार आहे आणि म्हणून आपल्याला तांदूळ जे आहेत तर ते शिवामूठ म्हणून अर्पण करायचे आहेत. पण जेव्हा तुम्ही तांदूळ अर्पण करा करणार आहात तर तेव्हा तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी लक्षात ठेवायची आहे की अखंडच तांदूळ जे आहेत तर ते आपल्याला शिवामूठ म्हणून अर्पण करायचे आहेत.
तरच त्याचं आपल्याला फळ हे प्राप्त होईल. श्रावणातील पहिल्या सोमवारी शिवामूठ तांदूळ असून आपल्याला हा तांदळाचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय शिवपुराणामध्ये सांगितलेला उपाय आहे आणि तोच उपाय तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. ज्यांनी ज्यांनी हा उपाय केला आहे त्यांना शंभर टक्के या उपायाचं फळ जे आहे तर ते सुद्धा प्राप्त झालेलं आहे. आता आपल्याला हा उपाय का करायचा आहे तर पहा, आपल्या आयुष्यातील सगळ्यात महत्त्वाची अडचण असते ती म्हणजे आर्थिक अडचण. जर आपल्याला आर्थिक अडचणी असतील तर आपण कुठलंच काम जे आहे तर ते करू शकत नाही. अर्थात पैशाशिवाय कुठलीच गोष्ट होत नाही आणि म्हणून आपल्याला आपल्या आयुष्यातील आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने कर्जमुक्ती सुद्धा होत असते. त्याचप्रमाणे तुम्ही प्रामाणिकपणे कष्ट आणि मेहनत करत आहे पण तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, त्यामुळे हवा तसा पैसा तुमच्याकडे येत नसेल किंवा बऱ्याच वेळेला आपण जे कष्ट करतो आणि आपल्याकडे पैसा सुद्धा येतो पण आलेला पैसा जर आपल्याकडे टिकत नसेल, जितका जास्त पैसा आपल्याकडे येतो तितकेच जास्त पैसा जो आहे तर तो बाहेर निघून जाण्याचे मार्ग सुद्धा असतात. आणि म्हणून प्राप्त लक्ष्मी आपल्याकडे स्थिर ठेवण्यासाठी, अखंड स्वरूपात आपल्याकडे टिकवून ठेवण्यासाठी आपल्याला हा एकवीस तांदळाचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. बऱ्याच वेळेला तुम्ही पाहिलं असेल की आपल्या शेजारी किंवा आपल्या नातेवाईकांमध्येच एखादा व्यक्ती असतो, त्याच्याकडे खूप कमी पैसा असतो आणि तरी सुद्धा त्यांच्या घरामध्ये सर्व काही गोष्टी ज्या आहेत तर त्याही व्यवस्थित चालू असतात, सुरळीत चालू असतात आणि त्याच्यामध्ये आपण असतो. आपल्याकडे भरपूर पैसा असतो तरी सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये अडचणी असतात, कारण आपल्याकडे जी लक्ष्मी आहे म्हणजे प्राप्त लक्ष्मी जी आहे तर ती स्थिर नसते आणि म्हणूनच आपल्याला पैशांच्या अडचणी ज्या आहेत तर त्या येत असतात. आणि म्हणून शिवपुराणानुसार श्रावण महिन्यातील सोमवारी आपण हा उपाय जर केला तर आपल्याला पैशांच्या अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात. घरातील दरिद्रता, कर्ज हे देखील नष्ट होत असते. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सोमवारी सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं कच्चं गाईचं दूध, गंगाजल टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. त्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातली देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. आपल्या देवघरामध्ये शिवलिंग असेल तर शिवलिंगावरती तुम्हाला अभिषेक आवर्जून करायचा आहे. दुधाचा, दह्याचा आणि किंवा तुम्ही स्वच्छ पाण्याने सुद्धा अभिषेक हा करू शकता. शिवलिंगावरती तुम्हाला बेलपत्र, पांढरी फुलं अर्पण करून धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आहे आणि त्यानंतर लगेच तुम्ही तुमच्या देवघरामध्ये हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. पण जर तुम्ही या दिवशी मंदिरामध्ये जाणार असाल तर तुम्ही मंदिरामध्ये जाऊनच हा उपाय करा, कारण मंदिरामध्ये ज्या सकारात्मक लहरी असतात तर त्या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात, कारण तिथे येणारा प्रत्येक व्यक्ती हा खूप चांगल्या मनाने आणि श्रद्धेने येत असतो आणि त्यामुळे त्या उपायाचं फळ जे आहे तर ते आपल्याला खूप अधिक पटीने मिळत असतं. तर उपाय करण्यासाठी तुम्हाला एकवीस तांदळाचे दाणे घ्यायचे आहेत. एकवीस तांदूळ घेताना अखंड घ्या, कुठेही तुटलेले, फुटलेले, खराब झालेले असे तांदूळ घेऊ नका.
एकवीस तांदूळ आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्या हाताची मूठ ही तुम्हाला घट्ट बंद करायची आहे आणि एकवीस वेळेला तुम्हाला कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमः हा मंत्र तुम्हाला एकवीस वेळेला म्हणायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला हे एकवीस तांदूळ जे आहेत तर ते शिवलिंगावरती अर्पण करायचे आहेत. हे तांदूळ अर्पण केल्यानंतर तुम्हाला दोन्ही हात जोडून भगवान महादेवांना मनोभावे प्रार्थना करायची आहे की तुमच्या ज्या काही आर्थिक अडचणी आहेत, जे काही कर्ज तुमच्यावर आहे, यासारख्या सर्व समस्या दूर होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा एकवीस तांदळाच्या दाणांचा उपाय जो आहे तर तो पहिल्या श्रावण सोमवारी करायचा आहे. त्याचबरोबर पुढचा एक उपाय सुद्धा आपल्याला करायचा आहे, तोही शिवपुराणामध्ये सांगितलेला उपाय आहे आणि हा उपाय सुद्धा तितकाच प्रभावी आहे. तर हा उपाय आपल्याला आपल्या इच्छापूर्तीसाठी करायचा आहे. जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसांपासून एखादी इच्छा असेल, प्रयत्न करूनही तुमची इच्छा पूर्ण होत नसेल, तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल किंवा तुमच्या आयुष्यामध्ये एखादा शत्रू आहे आणि शत्रू तुम्हाला वारंवार त्रास होत देत असेल तर यासारख्या सर्व समस्या दूर करण्यासाठी तुम्हाला हा दुसरा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक लोटा जल घ्यायचा आहे आणि त्यामध्ये तुम्हाला एक बेलपत्र टाकायचं आहे, थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत आणि हे जल तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. तर मंत्र असा आहे, रूपम देहीम यशो देही भोगाम देही च शंकर भक्ती मुक्ती फल देही गृहीताग्रे नमस्तुते. तर असा हा मंत्र बोलून तुम्हाला जल जे आहे तर ते शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. किंवा हे तुम्ही अर्पण करणं शक्य नसेल तर तुम्हाला मध अर्पण करत हा जो मंत्र आहे तर तो तुम्हाला म्हणायचा आहे. त्यामुळे नक्कीच तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या ज्या आहेत तर त्या दूर होतील आणि आपल्या मनातील प्रत्येक इच्छा मनोकामना ज्या आहेत तर त्या पूर्ण होतील. तर असे हे दोन्ही उपाय तुम्हाला श्रावण महिन्यातील पहिल्या सोमवारी करायचे आहेत. खूप प्रभावी असे उपाय आहेत, तुम्ही नक्की करा. हा उपाय केल्याने आर्थिक अडचणी दूर होऊन कर्जबाजारीपणा कमी होईल, त्याचबरोबर तुम्ही धनवान बनाल. आणि व्हिडिओ तुम्हाला आजचा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.